आपल्या दाढेला ठणका बसला असेल, दात कमजोर झालेले असतील, दात दुखत असतील, दाढ दुखत असेल, दातांमधून रक्त येऊन दाढेला कीड लागली असेल तर या सर्व समस्या. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी दाढ दुखत असेल, दात हलत असतील, दातांना कीड लागली असेल तर या संपूर्ण समस्यांपासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा परंतु अत्यंत प्रभावी असा घरगुती आणि नॅचरल उपाय घेऊन आले आहे. तर यासाठी सर्वात प्रथम म्हणजे एक छोटासा तुरटीचा तुकडा घ्या व एक ग्लास भरून गरम पाणी घ्या आणि हा जो तुरटीचा तुकडा आहे हा यामध्ये टाका. अगदी काही सेकंद म्हणजे 15 सेकंद साधारण हे याप्रमाणे राहू द्या. यानंतर यामधून ही काढून घ्यायचे आहे आणि हे जे पाणी तयार झाले आहे या पाण्याने ज्या व्यक्तींना दातांच्या समस्या आहेत अशा व्यक्तींनी हे नॉर्मल कोमट असताना याने गुळण्या करायच्या आहेत, चोळ भरायचे आहे. चोळ भरताना हे पाणी आपल्या तोंडामध्ये भरून साधारण अर्धा मिनिट असेच राहू द्या. यानंतर थुंकून द्या. जोपर्यंत संपूर्ण पाणी संपत नाही तोपर्यंत आपल्याला असे करायचे आहे. यानंतर एका पात्रामध्ये सरसोचे म्हणजेच राईचे थोडेसे तेल घ्या, मोहरीचे तेल. यामध्ये 2 चुटकी रोजचे जे आपले खाण्याचे मीठ आहे हे मीठ टाकायचे आहे. एक लवंग आणि अगदी थोडीशी हळद पावडर, साधारण 2 चुटकी, आणि हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. याप्रमाणे छान मिक्स करून घेतले की याप्रमाणे एक कॉटन बॉल घ्या व ही जी लवंग आहे ही लवंग प्रथम या कॉटन बॉलवर ठेवा व हे मिश्रण देखील यावर थोडेसे टाकायचे आहे किंवा हे याप्रमाणे डीप करून घेतले तरी देखील चालेल. याप्रमाणे हे तयार करून घ्यायचे आहे आणि ज्या ठिकाणी आपल्याला दाढ दुखत आहे त्या ठिकाणी हे किमान 10 ते 15 मिनिटे दाबून धरायचे आहे. यामुळे दातांना कीड लागलेली असेल, दाढ ठणकत असेल तर यामुळे लगेचच फायदा जाणवतो. आणि 10 ते 15 मिनिटानंतर हा जो बॉल आहे हा काढून द्या व उरलेले जे मिश्रण आहे ना, हे संपूर्ण मिश्रण आपल्या संपूर्ण दातांना ज्याप्रमाणे आपण दात घासतो त्याप्रमाणे अलगद बोटाने लावून घासायचे आहे व 5 मिनिटानंतर नॉर्मल कोमट किंवा थंड पाण्याने पुन्हा चूळ भरायची आहे. यामुळे आपली दाढ दुखत असेल, दात ठणकत असतील, हालत असतील, कमजोर झाले असतील तर या सर्व समस्या लगेच निघून जातात आणि साईड इफेक्ट कुठलाही होत नाही, तर फायदा पूर्णपणे होतो. तर मग ज्या वेळेस आपली दाढ दुखत असेल त्यावेळेस देखील तुम्ही हा उपाय करू शकतात किंवा दात मजबूत करण्यासाठी देखील आठवड्यातून 2 वेळेस हा उपाय करा. यामुळे दातांच्या समस्या पूर्णपणे निघून देखील जातील व आपल्याला हा त्रास देखील होणार नाही. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.